भजन चाललेलं तुकोबारायांचं. कुठं? माळीदादाच्या शेताच्या बांधावर. थोडा आवाज द्या थोडा. दिवसभर तुकोबारायांनी भजन केलं, दिवसभर, अख्खा दिवसच भजनात गेला. आता तुकोबारायांचं आवडीचं भजन, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
बोला बोला रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण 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 जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
भजन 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 करता करता सूर्य अस्ताला जायला जाणार आहे. वेळ आली सूर्यास्ताची आणि त्या शेताचा मालक तिथं आला. तुकोबारायांना पाहिलं, तुकशेठ म्हणायचे तुकोबारायांना. तुकशेठ काय भजनाला बसला वाटतं इथं? हो भजनाला आलोय. वा, दिवस गेला इथं, दिवसच भजनात इथं गेला. थांबा तुकशेठ, जरा मुलं खाण्यासारखी झाली, तुमची ऊसाची मोळी आणतो तुम्हाला. एक ऊसाची बाग होती ती, ऊसात गेला, ऊस काढले, मोळी बांधली पण तुकोबारायांच्या खांद्यावर दिली. पा तुकोबारायांच्या भावनेचे डोळे सांगतोय तुम्हाला, हृदयाला डोळे नाही तुकोबारायांच्या, पायाला नजर नाहीये. ते मोळी बांधलेली डोक्यावर दिली, खांद्यावर दिली आणि सांगितलं जा लेकरांना घेऊन जा. तुकोबाराय म्हटले याच कारणामुळे भांडण झालं आमच्या घरी काल, तुम्ही लेकरांना काही आणत नाही. बरं बरं झालं, त्या निमित्ताने पांडुरंगानेच तुम्हाला पाठवलं, निदान वाद तरी थोडा कमी होईल घरातला. ती मोडी घेतली, गावात पोहोचले देहूत. तुकोबारे देहूत पोहोचता बरोबर अख्ख्या देहूतली लेकरच तुकोबाराकडे पळत आली. आम्हाला ऊस द्या बाबा, ऊस द्या हो बाबा आम्हाला, ओ बाबा अरे द्या ऊस आम्हाला, ओ बाबा ओ द्या ऊस आम्हाला, ओ बाबा ओ द्या ऊस आम्हाला. येईल तो पोरगा ऊस मागायचा आणि आलेल्या प्रत्येकाला तुकोबारांनी ऊसाचं खांड हातातलं काढून खांद्यावरचं काढून त्या पोराला द्यायचं. प्रत्येकाला आला की ऊस, आला की ऊस. वाड्याच्या दारात पोहोचले. एक ऊसाचं खांड शिल्लक होता हातात आणि भागीरथी आल्या. लेकीला पाहिलं तुकोबाऱ्यांनी तो ऊस मुलीला दिला. जिजाबाई बाहेर आल्या. मालक एकच ऊस दिला होता का शेतकऱ्याने? नाही का, जिजे भरपूर होते, अगं मोळीच होती. पत्नी तुकोबारींची असू द्या नाही तर तुमची माझी असू द्या, नवऱ्यानं आणलेला घास बायकोला गोडच लागतो. मा अर्धांगिनी ती. आपण लेकराच्या निमित्तानं बऱ्याच वस्तू आणतो, पण प्रेमानं तिला एकदा म्हणा तुम्ही, आता आपण सगळे गृहस्थ आश्रमातली मंडळी, एकदा म्हणा तिला तुला हे आवडतं घे. एवढं म्हटल्यानंतर तिला खातानाचा तो एक घास सुद्धा संध्याकाळच्या 2 तासाच्या स्वयंपाकाला बळ देणारा असतो, एवढं लक्षात ठेवा. नवरा आहे ती, पत्नीला एका शब्दानं तृप्त करण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे, फक्त त्याला ते देता आलं पाहिजे. त्याचं स्वतंत्र शास्त्र आहे आणि ते माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त ज्ञात आहे, त्यामुळे मी काय ते सांगायला थोडी चालू. अजून तरी आमच्या भागात पिकनिक नाही, चित्रपट नाही, शॉपिंग नाही. आता ग्रामीण भागातले आम्ही माणसं, तुम्ही स्टँडर्ड लोक, आम्ही स्टँडवरचे लोक. निदान अजून ते मुंबईमधलं वार गावाकडे काही आलं नाही बाबा, शॉपिंगचं, पिकनिकचं, चित्रपटाचं अजून नाही आठवत मला. माझी आई आणि माझे वडील कुठं फिरायला गेले मला मी पाहिलं नाही महाराज. माझ्या आईला आणि माझ्या वडिलांना मी जर सोबत जाताना कुठं पाहिलं असेल तर हे डोळे इतके नशीबवान आहे की त्या जोडप्याला फक्त पंढरीला आणि मुक्ताबाईला सोबत जाताना पाहिलं. आता मुंबईतलं जीवन मी मंडपातल्याबद्दल हे बोलत नाही, याच्या व्यतिरिक्त मुंबईतलं जीवन आहे. फक्त प्रवासाला निघालो तर मुलांचं प्रमाण कमी झालं आता व्यसनाधीनतेचं. इतक्या मुली व्यसन करताना तुम्हाला मला दिसत आहे. स्मोकिंग काय, ड्रिंक काय, जरा जा. अरे एक मुस्लिम समाजाची पोरगी सापडणार नाही पब मध्ये, एक सगळ्या मुली सापडतील आपल्याला.
पबमध्ये काय, डान्स बारमध्ये काय, आश्चर्य वाटतं, पण आता सांगणार कोणाला? ओठही आपले, दातही आपले, जाऊ द्या. खरं बोललो का काही लोकांना झोमतं, पण झोमलं तरी तुम्ही काय करणार आहे माझं? तुम्ही फक्त जयेश महाराजांना सांगू शकता पुढच्या वर्षी तारीख घेऊ नका, याच्या पलीकडे तुम्ही माझं तुमच्या हातात काय माझं सांगा बरं. पण खरं बोलायचं, मोकळं व्हायचं. माझी विनंती आहे, महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या बदलाला पहिलं पाऊल बदलाचं मुंबई प्रांतात पडतं बरं का आयानो. आमचं जीवन तुमच्या आधारावर. हळूहळू हळूहळू जी गाडी मुंबईत पहिल्यांदा निघाली ती 2 वर्षांना आमच्या भागात येईल. तसं एखादा नवीन ट्रेंड इथं निघाला तर तुम्हीच त्याला स्वीकारू नका, म्हणजे आमच्यापर्यंत ते पोहोचणार नाही. माझी विनंती आहे तुम्हाला, या राज्यातले ग्रंथ वाचवण्याकरता मुंबईचा खूप मोठा भाग असेल, या राज्यातला धर्म वाचवण्याकरता मुंबईकरांचा खूप मोठा आग्रह असला पाहिजे. कारण ही जागतिक बाजारपेठ आहे महाराज, आंतरराष्ट्रीय दर्जाची. सुरुवातच इथून आहे, प्रत्येक गोष्टीची सुरुवात इथं आहे. त्यामुळे आमचा आग्रह मुंबईकरांना जरा नेहमी जास्त असतो. चला.